ठाणे महापालिका हद्दीत कापूरबावडी ते गायमुख या परिसरातील घोडबंदर रोडवर सध्या मेट्रो प्रकल्प, मुख्य रस्ता आणि सेवा रस्त्याचं विलिनीकरण, पाणीपुरवठ्यासाठी जलवाहिनी टाकणे तसंच मोठ्या प्रमाणावर सुरू असलेली इमारत बांधकामांमुळे ठिकठिकाणी खोदकाम झाले. या खोदकामामुळे निर्माण झालेली माती, धूळ आणि सतत होणारे धुलीकरण यामुळे परिसरातील हवा अत्यंत धोकादायक आणि आरोग्य विघातक बनली आहे. या परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी माजी उपमहापौर नरेश मणेरा यांनी ठाणे महापालिका आयुक्त डॉक्टर सौरभ राव यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. मणेरा यांनी आपल्या पत्रात नमूद केलंय की पालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाच्या अक्षम्य हलगर्जीपणा आणि निष्क्रियतेमुळेच घोडबंदर रोड विभागातील नागरिक, आबालवृद्ध तसंच या भागातून प्रवास करणारे इतर नागरिक धोकादायक हवा प्रदूषणामुळे श्वसन विकार, डोळ्यांचे विकार आणि इतर आरोग्य समस्यांनी त्रस्त झालेत. प्रदूषण नियंत्रण विभागानं पूर्वीच नियमावली तयार करून उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईची तरतूद केली असताना प्रत्यक्षात मात्र कोणतीही कारवाई होत नसल्यानं परिस्थिती गंभीर झाली असल्याचं त्यांनी नमूद केलं. मणेरा यांनी निदर्शनास आणून दिलंय की रस्त्यांवरील मातीच्या ढिगाऱ्यांवर दररोज पाण्याची फवारणी करणं, माती अथवा रॅबिट वाहून नेणाऱ्या डंपर्सवर अनिवार्यपणे आच्छादन घालणं, बांधकामस्थळी पडदे किंवा नेट बसवणं हे सर्व प्रदूषण नियंत्रण विभागाच्या नियमानुसार बंधनकारक आहे. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कंत्राटदार, डंपर मालक आणि विकासकांवर मोठ्या दंडाची तरतूद असूनही पालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभाग निष्क्रिय राहिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मणेरा माजी उपमहापौर रस्ते खोदून माती ढिगाऱ्यांवर पडलेली आच्छादनाशिवाय माती वाहून नेणारे डंपर्स आणि बांधकामावरील अनियंत्रित धूळ यावर कारवाई न करता पालिका प्रदूषण नियंत्रण विभाग डोळेझाक करत आहे. हा विभाग खरोखर प्रदूषण नियंत्रण म्हणावा की प्रदूषण निर्माण विभाग म्हणावा असा थेट सवाल पत्रात उपस्थित केला आहे. घोडबंदर रोड परिसरातील वाढत्या आणि धोकादायक हवा प्रदूषणावर तात्काळ नियंत्रण आणावं, संबंधितांवर कठोर दंडात्मक कारवाई करावी, याबाबत तातडीचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना द्यावेत असं त्यांनी सांगितलंय.